मला त्या पूजेतलं सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे तर ती कथा. जेव्हा मम्मी कथा सांगत असते तेव्हा मी खूप. तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर उद्या ट्रिप आहे, तरी पण मी आज भरालोय. मम्मी दंगा करायला, एवढं लवकर कशाला भरायलास, तर मला रावण झाले. तर खूप काही घेतलंय मी. हे 2 पॅन्ट, 2 शर्ट धुवायला टाकल्यात आणि हे ब्लँकेट पिंक आहे.
कसं राहावल ते काय नाही पिल्या, कसं राहावल म्हटलं.
आ काय?
ट्रिप उद्या जाणार आहे संध्याकाळी, हे करणार नाहीस तू, बॅग भरणार नाही.
अगं संध्याकाळी मी 7 वाजता झोपणार, 6 वाजता खेळातून येणार.
अगं बाई, अगं बाई, बघू की 7 वाजता झोपतेस काय.
येस, ओके.
नुसतंच नुसतंच नाटक.
नाही तर तुम्हाला काढून दाखवतो,
आता काढू नको सगळं बॅग.
पटकन भरते.
आता स्कूलला जायचं का नाही पिलो?
हो, एकच.
मग राहू दे, आज एक काम कर, स्कूल राहू दे, तू बॅगच भर आज.
हा चालतंय.
चालतंय.
मला त्याच्या मनातलं बोललो.
असं काय एक महिनाभर जाणार आहेस काय बॅग भरायला?
नाही तर आमची काय मम्मी आता ऐकायची नाही. तर जे सामान तुम्हाला दाखवायचे ते दुपारी निवांत दाखवतो आणि जे भरायचं आहे ते पण दुपारी भरतो. तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर मी स्कूलमधून आलोय आणि आज गुरुवार आहे, तर त्यामुळे हे घेतलंय, हार आणि खाऊची पानं घेतल्यात आणि उद्या ट्रिप आहे.
हा उरे, नुसतं ट्रिप ट्रिप आहे की नाही?
<laughs> मला आवडतंय,
हा, खरा अभ्यास करायचा.
करतो की हो.
हा, ट्रिप आल्यावर
हा
नुसतं ट्रिप ट्रिप 4 दिवसाला तयारी करायलाच पाहिजे.
मग
हा.
<laughs> तर बाबा पेट्रोल टाकत आहे, सकाळी उशीर होऊ नये म्हणून आले बघा. तर आज महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि माझ्या आणि बाबांच्या आवडीची पंचामृत करत आहे, हे बघा. आणि मम्मीनं काढलेली रांगोळी मला एवढी आवडते, काही सांगूच नाही.
होय.
होय, पण मम्मा ते तुला कसं जमतंय, मला कधी जमायचं ग?
जमणार की पिल्या, अजून लहान आहेस तू बाळा.
पिल्या, ए पिल्या, त्याला पहिला प्रयत्न करायला लागतोय.
अगं खरं
तू एकदा तरी प्रयत्न केलास काय?
केलंय की.
चिमण्या, तू लहान आहेस, सगळंच जमेल. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, वेळेनुसार सगळ्या गोष्टी जमत असतात, पण प्रयत्न पण तेवढेच करायला लागतात. नाहीतर लगेच वेळ आहे त्याला म्हटलं की वाट बघत बसशील.
किती सुंदर सजावट करत आहे बघा मम्मी.
मम्मी छान करायलास का?
Thank you बाळा.
तर मी आता चटाई देऊन आणून देतो. कधी कधी करतोय छोटी मोठी कामे.
चला मम्मीच्या साईडला बसा.
नेक्स्ट टाइम मी करू.
कर की पिल्या, आवडेल मला की.
आणि मी
तू काय कर नको, तू बस नुसतं मांडे घालून.
हो गो बाय गो, ये चिडलं बाळ माझं.
अगं बाई.
<laughs> चला गणपती बाप्पा ओम शांती शांती शांती.
मोरया.
वसने देवी पर्वतसन मंडले, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर
शांती शांती शांती.
साष्टांग नमन हे माझे द्वारी वाक्पतानी त्वं गुणत्रयातीतः.
गौरी पुत्र.
सर्व देवदेवतांच्या पायापाशी, घरातील आडपेडा बाहेर जाऊ दे, बाहेरील लक्ष्मी घरात येऊ दे, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य धनधान्य संपत्ती शुभबुद्धी लाभू दे.
पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री लक्ष्मी
मोरया मोरया. नारायणाय नमो नमः.
जय
राम श्री राम जय जय राम, बली की जय. तर अशा तऱ्हेने आमची पूजा संपन्न झालेली आहे. आणि पूनमला एक क्वेश्चन विचारणार आहे मी. पुणे ही रांगोळी काढल्याच नाही, तुला कसा अंदाज आला की हे पाचच काढायचे आहेत?
असं काय मी अंदाज घेतला नाही.
मग ते बरोबर पाच आल्यात.
होय.
आहे की नाही? आपण हळदी कुंकू कसं पाच लावतो का नाही, तसं व्यवस्थित पाच आल्यात ते. मी असतो तर गंडलो असतोच. सोडा, मला रांगोळीच येत नाही, तरी पण सांगाले मी.
असं नाही, चार आले असं तरी चालते, असं काय.
पण पाच आल्यात हे चांगली गोष्ट आहे ना ही. हा.
तुझ्या पॉइंट ऑफ व्ह्यू ते चांगलं.
<laughs> चला, देवा मला चांगली बुद्धी दे म्हण पिल्या.
देवा मला चांगली बुद्धी दे.
शेजारच्याला डबल दे.
त्याच्यापेक्षा मला डबल दे.
जय जय गुरुवरी पाहता तुझे नाही,
चारी शंभरे परंतु न बोले काही.
देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ आरती कर्पूर गौरा, जय देव जय देव
राम हरे राम राम
तर आत्ताच आमची पूजा कंप्लीट झालेली आहे आणि मला त्या पूजेतलं सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे तर ती कथा. जेव्हा मम्मी कथा सांगत असते तेव्हा मी खूप लक्ष देऊन ऐकत असते, कारण मला ती कथा ऐकायला खूप आवडतं. दर गुरुवारी करायचं की
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे खूप महत्वाचं.
त्याला महत्व असतं.
तसा मार्गशीर्ष महिना पूर्णच महत्वाचा असतो. मार्गशीर्ष महिन्यात जेवढं काय तुला देवाचं जप करता येईल, म्हणजे कुठल्याही देवाला मानत असशील त्याचा जप किंवा काय करता येईल तेवढं जास्तीत जास्त केलेलं कधीही चांगलं. आणि गुरुवार हा लक्ष्मीचं वार म्हणून म्हणजे लक्ष्मीची पूजा करतातच.
सांगितले जात.
त्या कथेत ऐकतेस का नाही तू? मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार, हा 4 गुरुवारी पूजा करायची.
चौथ्या गुरुवारी, चौथ्या गुरुवारीच का? पहिला दुसरा तिसरा कुठं गेला?
अगं मग करतोयस की 4 गुरुवार.
चारच गुरुवार असतात.
हा, 4 किंवा 5 येतात, त्यातले 4 गुरुवार तरी करायचंच.
पाच गुरुवारी कर.
5 असले तर 5 पण करायचं.
ठीक आहे.
तर आज गुरुवारची पूजा कंप्लीट झालेली आहे आणि खूप मनाला शांती मिळते ज्या वेळेला आपण आराधना करतो देवाची, मग ती कुठल्याही प्रकारे असू दे. तर आजचा दिवस खूप छान गेलाय आणि उद्या परीची खरं तर ट्रिप जाणार आहे. आपण आज एवढी एक्सायटेड आहे की काय बोलायचं काम नाही त्यात. आणि असणारच, लहान मुलांना जरा नवीन नवीन गोष्टी करायला खूप एक्साइट असतात, त्यामुळे तेवढं असतंच. पण ती चालल्या पण मला आता कसतर व्हायला लागले <laughs> कारण तिला एकटीला पाठवायचं म्हणले माझ्या अंगावर जरा काटा येतोय. तर आणि ती झोपणार होती 7 वाजता, ही महत्वाची गोष्ट आहे. ती मला 2 दिवस झाला आधी लागल्या, मम्मा मी 7 वाजता झोपणार आणि 3 वाजता उठणार पहाटे. तर बरं बाई तुला पाहिजे तसं कर म्हटलं. पण आता वाजलेत 10 आणि तिला अजून वाटायला की 7 वाजलेत. परी म्हणलं एकदा घड्याळ बघ, 9:45 वाजलेत, 10 वाजायला आलेत आता. तर आता ती झोपू दे. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. बाय. पा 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 मीच म्हणते, कारण गणेशची तब्येत बरी नसल्यामुळे तो पण आज जरा लवकरच गेलाय झोपायला आणि परी पण ऑलरेडी गेला झोपायला. तिला ज्यावेळेला घड्याळ दाखवलं त्यावेळेला, कारण झोप होणार नाही मम्मा मी लवकर उठतो असं ती म्हणली, त्यामुळे ती पण गेले. तर आज मी तुम्हाला बाय करायला आले आहे. Bye, good night, sweet dream, take care. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.